वाघमोडे कोंडेगिरे.
हां.
अं, मला समर्थ सोशल फाउंडेशन हे नाव पण माहीत नव्हतं, पण आमच्या पाहुण्यांच्या माध्यमातून असलम सरांचा नंबर मला मिळाला. त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी अं, विशाल सरांचं कॉन्टॅक्ट करून दिले आणि मी याच्यामध्ये आलो.
हां. ओके.
आणि माझ्या मित्राच्या मुलगीला अं, म्हणजे एकदम तब्येत वीक आहे आणि प्रत्येक सहा महिन्याला रक्त चढवावं लागतं आहे, जेणेकरून तिला जेवण जायचंच नाही आहे, म्हणजे खाऊ शकत नाही ती.
ओके.
अशी अवस्था असताना मला ह्यातलं काही माहीत नाही, तरी पण मी विशाल सरांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी Antox C द्यावं सांगितलं.
लहान मुलांचं से हां.
हां, तरी पण ते दिला घेत राहिलेत आणि त्याचं आता बेनिफिट असं झालं आहे की ती जेवण जेवत्या आणि रक्त चढवावं लागत नाही आहे.
हां. ओके. लागत नाही. व्हेरी गुड.
आता दोन महिने झाले, दोन महिने झाले आणि आज आता त्यांनी येतेवेळी मला परत ऑर्डर केले की येतेवेळी मला आम्हाला औषध घेऊन या.
अँटॉक्स सीमुळे. व्हेरी गुड. घेऊन या. Very good. Antox सीमुळे रक्त चढावं लागत होतं मुलीला.
वय वर्ष सतरा आहे मुलगीचं.
सतरा वर्ष आहे. किती वेळा रक्त चढवायला लागायचं?
वर्षातून चार पाच महिने झाले की ते आहेच.
ओके.
आणि तिचा वडील म्हणजे माझा मित्र शेती करतोय, त्याची परिस्थिती अजिबात नाही आहे, अजिबात
हां हां. अँटॉक्स सीमुळं ती जी परिस्थिती होती ती सुधारलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या अँटॉक्स सीसाठी झाल्या पाहिजे.
सुधारले.
Thank you.